गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर आम घरातलं सगळं आवरलं आज पटापट पटापट आणि कृषिका आणि मी चाललोय गणपतीच्या देवळात. खूप दिवस झालं गेलो नाही, म्हटलं आज जाऊया. तर छान असं रेडी झालोय आणि आता निघालोय. आणि काल आपल्याला ब्लॉग नाही काढता आला, जरा थोडं काम होतं त्यामुळे. आणि माझी कृषिका छान अशी रेडी झाली. सोनू हाय कर, हाय. हेअर हा हेअरबँड घातलाय, सगळ्यांनी बघितलं तुला. ओके. आणि काही काही जण मला कमेंट करतात की वहिनी नॉनव्हेज शिवाय काही दुसरं नाही का? आपली कोकणी माणसं आहेत, जास्त नॉनव्हेजच खातात आणि आम्हाला नॉनव्हेज आवडतं. असं नाही, व्हेज व्हेज पण खातो आम्ही, पण काय काय असे कमेंट करतात की नॉनव्हेज शिवाय जगात काही दुसरं काय व्हेज नाही आहे का? हे प्रत्येकाच्या आवडीनिवडीवर आहे. त्यामुळे प्लीज अशा कमेंट करू नका ज्यांनी मला राग येईल. परत मी तुम्हाला तर प्लीज अशा कमेंट करू नका ज्यांनी मला राग येईल. मी फक्त कमेंटमध्ये एवढंच उत्तर देते तुम्हाला की आम्हाला आवडतं, आम्ही खातो, बाकी काही नाही. चला तर दादाला आहे का? चला. तर इकडून एक छोटंसं गणपतीचं मंदिर आहे. मी रोज यायची म्हटलं जवळपास कुठे एव्हराडला जायला थोडं लांब पडतं. नंतर मला आठवलं की इथे पण एक अथर्व गणेश मंदिर आहे, तिकडेही जात जाऊयात, जवळ पडेल आमच्या घरापासून पाच मिनिटावर ना सोनू. चला. आणि इकडे शंकराची हनुमानाची छान अशा मूर्ती आहे ते बघा. हॅलो, देवळात छान अशी शंकराची पिंड सुद्धा आहे बघा. चला सोनू, सरळ सरळ चला, सरळ. हा चला खाली, ए खाली बघ, खाली बघ, खाली बघ. नमो करा, नमो करा, नंदीजवळ नमो करा. खाली वाका, खाली वाक, खाली वाक, खाली वाकून नमो करा. इकडे आहे मम्मा, खाली वाकून. डोकं टेकव, डोकं टेकव, डोकं टेकव. दोघांना पण डोकं टेकवायचं सोनू. टेकव. अरे वा, काशवाला पाया पडा, काशवाला. अरे वा, पुढेच गेले आमचं पिल्लू. थांबा, नमो करा, नमो करा, इकडे इकडे नमो करा. अरे वा.
तर छान असं गणपतीचं दर्शन झालं आणि इथून बाहेर निघालो. निघताना मॅडमनी खाऊ सुद्धा घेतलाय, स्मूदी घेतली आहे आणि आता काहीतरी भाजी घेतो आणि घरी जातो. चल घेऊया. तर एका दुकानात खाऊ घ्यायला आलो तर खाऊचं नाव आहे बाप कमाल. घ्या बाप कमाल लो. हा, तर आम्ही सुनीताच्या स्कूलमध्ये आलोय. चला चला. बापरे, स्टुडंट आहेत रे. काय मी बसू? चला. तर कृषिकाला खूप दिवस झाले बँजो पाहिजे होता, तर पप्पा घेऊन आला बँजो घ्यायला. चला चला चला. हा बँजो बँजो, ती काय पण मागेल तिला तेच घेऊन दे बँजो.
कुठे आहे?
अबे इथे त्यांना काढायला सांग. जा घे जा.
हा कितीला घे? साडेआठशे. ते मारिओ वगैरे तोच आहे का? जरा दाखवा ना.
बँजो ए ते नाही घ्यायचं. हे बघ बँजो. चलो. तर कृषिकासाठी एबीसीडीचा चार्ट घेतलाय, पाटी घेतली छोटीशी. होय, thank you बोलली? कधी बोललीस?
किती झाले?
वाजव वाजव, तिने पकडलाय
कोणाचं लग्न आहे, पप्पाचं का मम्मीचं?
तुझं. वाजव.
नाही आज आहे?
उद्या सागर मामा येतो, वाजव तू सागर काका तुझा लग्न कर त्याचा परत इथं आल्यावर.
तर संध्याकाळ झाली आहे, सगळं जेवण वगैरे झालंय. किरण चाललाय बैठकीला आणि आम्ही चाललोय आईकडे. आणि कृषिकाला उद्यापासून मी शाळेत पाठवणार आहे. लय मस्ती करायला लागली बघ. नको येऊ तू, दरवाजा लावलास ना, नको येऊ. आई का बोलतो शोनीला? चिकू काय? हा,
बघू दे.
आई कोणाची आहे? माझी. कोणाची? तुझी आहे. बाबा कोणाचे आहेत? बाबा पण माझी आहे. ओके, माझे बोल, माझे. हा,
हा, माझी नाही बोलायचं, माझे.
ह्या ह्या टीचर आहेत, ह्या टीचर आहेत, <laughs> आई टीचर आहेत.
हा.
हा.
हे काय बोलतो की
ए बाबा, असं नका बाबा, बघा बाबाला.
कृषिका, बाबांना सजवते जेवताना.
नाही ए
या रे, मारतीला बाबा बघ. पप्पांचं कानाचं ऑपरेशन झालंय आणि कृषिका तोच कान खेचते
पकडा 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 नो पकडा नो काय
सॉरी बोल बाबा. नाही
बाजू
नाही काय नाही.
आता.
दात दात काढतो. ये हात हात आता चिंता काढीन ना.
हो, झोपली ती. झोपली झोपली.
तर आत्ताच मम्मीकडून आलोय, किरण बैठकीवरून आलाय पण वरती केला येतोय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.